Preview.
Wardha जिल्ह्यातील कारंजा घाडगे येथील पोलीस स्टेशन परिसरात असलेले महिला समुपदेशन केंद्र मागील दोन वर्षापासून बंद असल्याकारणाने तालुक्यातील पीडित महिलांची समस्या लक्षात घेऊन महिला समुपदेशन केंद्र चालू करण्यात यावे अशी मागणी स्थानिक कारंजा नागरिक समस्या संघर्ष समितीचे वर्धा जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. मागील वर्ष दोन हजार बारा ते मार्च दोन हजार बावीसपर्यंत महिला समुपदेशन केंद्र कारंजा पोलीस स्टेशन परिसरामध्ये महिला व बाल विकास विभागद्वारा मान्यताप्राप्त चेतना विकास गोपुरी वर्धा या संस्थेअंतर्गत कार्यरत होते. केंद्राचा उद्देश कारंजा तालुक्यातील पीडित महिला व बालकांना विनामूल्य लवकरात लवकर न्याय मिळवून देणे होता. मागील दहा वर्ष केंद्राचे कार्य सुरळीत चालू होते. या केंद्रामध्ये प्रत्येक महिन्याला चाळीस ते पन्नास पीडित महिलांच्या केसेस दाखल होत होत्या. काही पीडित महिलांना या केंद्रामार्फत न्याय मिळवून दिलासा मिळत होता. परंतु चेतना विकास संस्था येथील केंद्र चालू ठेवायला तयार नसल्याने एक एप्रिल दोन हजार बावीसपासून हे केंद्र बंद आहे. परंतु सदर संस्थेने समुपदेशन केंद्र चालवायला नकार दिला असला तरी इतर सामाजिक संस्थेकडून महिला समुपदेशन केंद्र चालवण्याची व्यवस्था महिला बाल विकास विभागाने करावी अशी नागरिक समितीने म्हटले आहे. निवेदन देतेवेळी कारंजा नागरिक समस्या संघर्ष समितीचे पदाधिकारी, नागरिक व महिला उपस्थित होत्या. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
कारंजा शहरातील विविध सामाजिक संघटना कारंजा नागरिक समस्या संघर्ष समितीच्या नेतृत्वामध्ये कारंजा शहरातील एक ज्वलंत सामाजिक विषय माननीय तहसीलदार मॅडम यांच्या माध्यमातून माननीय महिला व बाल विकास अधिकारी जिल्हा वर्धा यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. विषय असा आहे की कारंजा शहरातील पोलीस स्टेशन परिसरामध्ये जे महिला समुपदेशन केंद्र होतं ते मागील दोन वर्षापासून बंद अवस्थेत आहे आणि त्यामुळे कारंजा शहर व कारंजा तालुक्यातील ज्या कौटुंबिक हिंसाचारग्रस्त पीडित महिला आहे त्यांना जो न्याय मिळत होता तो तो न्याय मिळवण्याकरता त्यांना जिल्हा स्तरावर समुपदेशन केंद्राकरता जावं लागते. त्यामुळे त्या महिलांचा होणारा शारीरिक, मानसिक व मानसिक त्रास हा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि म्हणून कारंजा नागरिक समस्या संघर्ष समिती मागणी करत आहे की बंद पडलेलं जे महिला समुपदेशन केंद्र आहे ते ताबडतोब चालू करण्यात यावं अशी मागणी आम्ही आज माननीय तहसीलदार मार्फत माननीय महिला व बाल विकास अधिकारी जिल्हा वर्धा यांना केलेली आहे.
ओके. नाव घेऊया.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.